स्तोत्रसंहिता एकशे पंधरा. देव आणि मूर्ती. एक हे परमेश्वरा, आमचे नको, आमचे नको, तर आपल्या नावाचा गौरव कर, कारण तू दयाळू व सत्य आहेस. दोन यांचा देव कोठे आहे असे राष्ट्रांनी का म्हणावे? तीन आमचा देव स्वर्गात आहे, त्याला योग्य दिसते ते सर्व तो करतो. चार त्यांच्या मूर्ती केवळ सोनेरूपे आहेत, त्या मनुष्यांच्या हाताच्या कृती आहेत. पाच त्यांना तोंड आहे पण बोलता येत नाही, त्यांना डोळे आहेत पण दिसत नाही. सहा त्यांना कान आहेत पण ऐकू येत नाही, त्यांना नाक आहे पण वास येत नाही. सात त्यांना हात आहेत पण स्पर्श करता येत नाही, पाय आहेत पण चालता येत नाही, त्यांच्या कंठांतून शब्द निघत नाही. आठ त्या बनवणारे व त्यांच्यावर भाव ठेवणारे सर्व त्यांच्यासारखे बनतात. नऊ हे इस्रायला, परमेश्वरावर भाव ठेव, तोच त्यांचा सहाय्यकर्ता व त्यांची ढाल आहे. दहा हे अहरोनाच्या घराण्या, परमेश्वरावर भाव ठेव, तोच त्यांचा सहाय्यकर्ता व त्यांची ढाल आहे. अकरा हो परमेश्वराचे भय धरणाऱ्यांनो, परमेश्वरावर भाव ठेवा, तोच त्यांचा सहाय्यकर्ता व त्यांची ढाल आहे. बारा परमेश्वराने आमची आठवण केली आहे, तो आशीर्वाद देईल, इस्रायलाच्या घराण्याला आशीर्वाद देईल, अहरोनाच्या घराण्याला आशीर्वाद देईल. तेरा परमेश्वराचे भय धरणाऱ्या लहानथोरांना तो आशीर्वाद देईल. चौदा परमेश्वर तुमची अधिकाधिक वाढ करो, तुमची व तुमच्या मुलांची वाढ करो. पंधरा आकाश व पृथ्वी ही निर्माण करणाऱ्या परमेश्वराचा तुमच्यावर आशीर्वाद असो. सोळा स्वर्ग तर परमेश्वराचा आहे, पण पृथ्वी त्याने मानवजातीला दिली आहे. सतरा मेलेले म्हणजे निःशब्द स्थानी उतरलेले कोणीही परमेशाचे स्तवन करीत नाहीत. अठरा पण आम्ही येथून पुढे सर्वकाळ परमेशाचा धन्यवाद करीत राहू. परमेशाचे स्तवन करा.